शिवहरी. आपण या ठिकाणी सर्वजण महाशिवरात्रीच्या कार्यक्रमासाठी जमलेलो आहोत. सकाळपासून महाशिवर महाशिवरात्री निमित्त गायन झालेलं आहे. सुरुवातीला शिवपुराणावर गायन झालेलं आहे. त्यानंतर या सृष्टीची उत्पत्ती कशी झाली त्यावरही गायन झालेलं आहे. सुरुवातीला मी गुरुनमन करतो आणि मग पुढील पद ऐका. धन्य धन्य गुरु महाराज, धन्य धन्य गुरु महाराज, ज्ञानाचे जाच कृपा करी आज, व्हावे प्रसन्न व्हावे प्रसन्न, सदा ठेवा आम्हावर कर, आम्ही किंकर करतो न मन करतो न मन. नगर जिल्ह्यात आमली वडगाव, नगर जिल्ह्यात आमली वडगाव, दूरवर नाव आहे सर्व ठाव, त्यांचे वतन त्यांचे वतन, चौथळ राजाला प्रसन्न घेई करून गणपत बाबा गणपत बाबा. सर्वांना माहित आहे, जे या कार्यक्रमासाठी नवीन आहेत त्यांच्यासाठी परमपूज्य आत्मज्ञानी गणपत बाबा, वडगाव आमली, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, आता अहिल्यानगर.
आत्मज्ञानी गणपत बाबांनी सावताळ वडगावच्या अरण्यामध्ये चौदा वर्ष तपश्चर्या केली आणि तपश्चर्या करून सावताळ बाबांना प्रसन्न करून घेतलं. सावताळ बाबांना वर मागितला, मी जे बोलेल ते तुम्ही खरे करा, माझ्या वाणीत येऊन तुम्ही बसा. आणि अशा प्रकारे प्रत्यक्ष सावताळ बाबांची जी वाणी ती गणपत बाबांनी सांगितली. आणि गारगोटीचे मास्तर दादा गवाजी बुवा झावरे त्यांनी ती लिहून घेतली आणि जे पारखपद तुमच्या आमच्या पुढे आहे ते आपण शाहीर, सर्व शाहीर मोठ्या अभिमानाने सर्व महाराष्ट्रात पोहोचवत आहोत. महाराष्ट्रात नव्हे नव्हे या देशात जगामध्ये आपण पोहोचवत आहोत. आणि म्हणून सावताळ राजाला प्रसन्न घेई करून गणपत बाबान गणपत त्यांचे पुत्र दत्तात्रय पुढे शिष्य होय अनुग्रह देय बीज मंत्रान मंत्रान बीज मंत्रान पुढे झाले त्यांना ज्ञान करून कवन गाय आनंदान गाय पुढे झाले त्यांना ज्ञान पुढे झाले त्यांना ज्ञान गाई आनंदान गाई आनंदान गाई गेले सोडून आम्हा गुरुराज ज्ञानाचे गुज आम्हास आज कोण सांगेन सांगेन कोण सांगेन. सात तारीख ऑक्टोबरला एकाहत्तर सालाला गेले सोडून गेले. गुरु आमचे गोधाराम गुरु गुरु आमचे गोधाराम जोडी राम नाम गुरु कृपाधाम आनंदान आनंदान आनंदान. त्यांचे शिष्य सर्वजण गाती प्रेमान आनंद. तेव्हा चाललेल्या विषयावर आत्मज्ञानी गणपत बाबांचं पारखपदातलंच पद मी आपल्या पुढे घेत आहे सेवेसाठी. क क करा चतुराई प्रसंगी चित्त देऊनी ऐका, चित्त देऊनी ऐका. ख ख खऱ्या गुरुचा असेल तर करील प्रश्न टीका. ग ग गणती नाही ज्याच्या नावाची, अवघ्या ऊन पक्का, अवघ्या ऊन पक्का. ग ग घटकेमध्ये घडामोड करतो पर न न नव्हते मुळीच काही, चंद्र सूर्य तारा नाही. आत्मज्ञानी गणपत बाबांनी कसं वर्णन केलेलं आहे पहा. जेव्हा काहीच नव्हतं, चंद्र सूर्य तारांगण नव्हते, न न नव्हते मुळीच काही, चंद्र सूर्य तारा नाही.
छ छ छंद छ छ छंद वेदांत गोई छ छ छ छ छ छंद वेदांत गोई.
ज ज जगणे आणि मृत्यू नाही, ज ज झटकन उंच अंतरी परब्रह्म, तोच एक होता, तोच एक होता. हे एक चित्ती बाजा भलतीकडे का भटकत फिरताना. कळे ना कठीण अनुभव ज्याचा, कठीण अनुभव ज्याचा, ठ कोणी नाश केला
बहुत दुष्टांचा
ड ड डबवले शून्य निर्शून्यामध्ये कोम ओंकाराचा, कोम ओंकाराचा. ढ ढ ढळले बीज ओंकाराचा जन्म न न नमिती निर्गुणाला निर्गुणाला ना. तद्विचित भोगा मजला, तद्विचित भोगा मजला ना. थकली मग धरी चरणाला ना. थकली मग धरी धरी चरणाला ना.
द दगा नका देऊ मजला, द दगा नका देऊ मजला.
द माया दृष्टी भोगा येऊन केली शांत हो. न न नकल करून त्रिगुण जन्मले गुणवंताना.
पप प्रथम.
प्रथम काम करी ब्रह्मयाची, करी उत्पत्ती, करी उत्पत्ती. फ फक्त विष्णूचा सांभाळ रुद्र सार.
बाबा बजावले काम बैसला सूत्र धरून हाती, सूत्र धरून हाती हाती. ब ब भरलं सर्व ठाई असे बोले सीता. मामा मन जरा स्थिर करा, ए ए एक चित्ती भजा ईश्वरा, र र रंग चढ विचार मारा, ल लक्षामध्ये धरावा पुरा.
व ओळख करून.
व व वळख करून बजावे जावे मोक्ष पंथा. श श शरण सद्गुरु जाता दावील रस्ता पुरताना. सत्संग करावा संतांचा भजावा हारी, भजावा हारी. सस सारा अंश समजून घ्यावा अंतर. तेव्हा आत्मज्ञानी गणपत बाबांच्या या पदामध्ये निराकार निर्गुण अशा परमेश्वरापासून या सृष्टीची उत्पत्ती झालेली आहे आणि त्रिदेवांना कोणते कोणते कामं वाटून दिले त्याचंही विश्लेषण आहे. पण हा सगळा जो अंश आहे तो कुठं समजून घ्यायला सांगितलाय बाबांनी? अंतरामध्ये. तस सारा अंश समजून घ्यावा अंतरी. पुढे काय म्हणतात बाबा? हो हरामपणा करा शेवटी झालं यमापुरी, झालं यमापुरी. जो अंतरी समजून घेणार नाही त्याची मात्र यमपुराची वारी पक्की आहे. तेव्हा प्रत्येकाने आपापलं शहाणपण धरायचंय. आणि जसं बाबांनी सांगितलंय, हृदय ठसविले पारखपद, त्याच्याकरता रात्रंदिन हे पारखपदाचा अभ्यास केला पाहिजे. आणि जो पारखपदाचा अभ्यास करतो त्याला काहीच कमी पडत नाही, या जन्मामध्ये नाही आणि जन्मानंतरही नाही. आणि म्हणून सांगितलंय, ह हरामपाना कराल शेवटी जाल यमपुरी, जाल यमपुरी. ल ल लळा लावून ईश्वर घ्यावा.
अंतर माझ्या रामा सवळ रामा या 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 दिररा या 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 दिररा या री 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 री.
क्षण भंगुर संसार देह ज्ञानाचे हे घर, एका कडीचा असा विस्तार, वडगावानुली दक्षिण तीर. गुरु भीमराज कवी गणपती, भला कवी करता, भला कवी करता. रणसंग्रामी भिडे बाण अर्जुनाचा पासा. भीमराजाचा शिष्य गणपती सांगे सिद्धांत हो, सांगे एका खडीवर एक परमेश्वर सर्वांचा करताना. महाराजा ज्ञान मला, गुरुराया व्हावे प्रसन्न मला याच समयाला, गुरुराया व्हावे प्रसन्न मला याच समयाला.
गुरुराया व्हावे प्रसन्न मला याच समयाला, गुरुराया व्हावे प्रसन्न मला याच समयाला,
गुरुराया व्हावे प्रसन्न मला याच समयाला, गुरुराया व्हावे प्रसन्न मला याच समयाला.
गुरुराया व्हावे प्रसन्न मला याच समयाला, गुरुराया व्हावे प्रसन्न मला याच समयाला.
गुरु म्हणे ऐक बाळा,
गुरु म्हणे ऐक बाळा,
पुरे करावा तुझा चाळा.
पुरे करावा तुझा चाळा.
सोड सोड रे, सोड सोड रे,
वावे समयला गुरुराया वावे प्रसन्न मला याच समयला, गुरुराया वावे प्रसन्न मला याच समयला.
सोड सोड रे अविद्या रूपी या तू अज्ञानाला. गुरुराया व्हावे प्रसन्न मला याच समयाला.
गुरुराया वावे प्रसन्न मला याच समयला, गुरुराया वावे प्रसन्न मला याच समयला.
शरीर रूपी रथ भला,
शरीर रूपी रथ बला,
इंद्रिय घोडे झुंपली त्याला.
झुपली त्याला.
बघ बघ रे आत्मरथाचा स्वामी रथात बैसला.
गुरुराया वावे प्रसन्न मला याच समयला, गुरुराया वावे प्रसन्न मला याच समयला.
गुरुराया व्हावे प्रसन्न मला याच समयाला. गुरुराया व्हावे प्रसन्न मला याच समयाला.
गुरुराया वावे प्रसन्न मला याच समयला, गुरुराया वावे प्रसन्न मला याच समयला.
नसेल ज्ञान रथ स्वामीला,
स्वामीला
नसेल ज्ञान रथ स्वामीला,
स्वामीला
घोडे पळतील वाम मार्गाला.
मार्गाला.
मग मग रे कसा तू पोचेल आपल्या तू गावाला.
गुरुराया वावे प्रसन्न मला याच समयला, गुरुराया वावे प्रसन्न मला याच समयला.
म्हणून आकळावे घोड्याला,
आकळावे घोड्याला,
तू मार्गाने न्यावे त्याला.
सुमार्गाने न्यावे त्याला.
मग मग रे सुखाने पोचेल तू आपल्या गावाला.
गुरुराया वावे प्रसन्न मला याच समयला, गुरुराया वावे प्रसन्न मला याच समयला.
गुरुराया व्हावे प्रसन्न मला याच समयाला. गुरुराया व्हावे प्रसन्न मला याच समयाला.
गुरुराया वावे प्रसन्न मला याच समयला, गुरुराया वावे प्रसन्न मला याच समयला.
चौथळ राजा प्रसन्न झाला,
सावताळ राजा प्रसन्न झाला,
आत्मज्ञानी गणपतीला,
आत्मज्ञानी गणपतीला,
दत्तात्रय माझ्या गुरुला,
दत्तात्रेय माझ्या गुरुला.
जोडूनी कवी गोदाराम गातो गडी तुरेवाला.
गुरुराया वावे प्रसन्न मला याच समयला, गुरुराया वावे प्रसन्न मला याच समयला.